जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पाहूयात काय आहे बातमी. शासन संदर्भात क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये राज्यातील दूध भुकटी व द्रवरूप दुधाची निर्यात करण्यासाठी सहकार व खाजगी दूध भुकटी प्रकल्पांना अनुक्रमे पन्नास प्रति किलो आणि पाच रुपये प्रति लिटर प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय घेतला. याच निर्णयान्वये राज्यातील उत्पादित होणारे पिशवीबंद दूध वगळून उर्वरित दो तीन पॉईंट दोन व आठ पॉईंट तीन गाई दूध यापेक्षा अधिक गुणप्रतीचे दुधासाठी रुपये पाच प्रति लिटर अनुदान अनुज्ञेय केले होते. सदर योजना प्रथमतः दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार अठरापर्यंत राबवण्यात आली. योजनेस मिळणारा प्रतिसाद लक्षात घेऊन संदर्भाधीन क्रमांक दोन मधील शासन निर्णयान्वये सदर योजना दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार अठरा ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार अठरा एकोणावीस या कालावधीपर्यंत वाढवण्यात आली. राज्यात दुधाचा दुष् पुष्कळा साधारणतः दरवर्षी प्रथम महिन्यापर्यंत असतो. त्यामुळे सध्याचा कालावधी अतिरिक्त दुधाची परिस्थिती असल्याचे लक्षात घेता सर्वाधिक संदर्भाधीन क्रमांक एक मधील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत असलेल्या योजनेची मुदत तीस एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत वाढवण्याची आवश्यकता ठरली आहे. सध्या आंतरराष्ट्रीय स्तरावर दूध भुकटीच्या दरात वाढ झाली आहे. त्यामुळे दूध भुकटी उत्पादनात वाढ होऊन काही अंशी दुधाचा विनियोग दूध भुकटी रूपांतरासाठी जारी होणार असला तरी उर्वरित अतिरिक्त दुधाचा विनियोग होण्याची आवश्यकता लक्षात घेता संदर्भाधीन क्रमांक एक, दोन व तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या प्रति लिटर पाच रुपये अनुदानाऐवजी प्रति लिटर तीन अनुदान देण्याचा प्रस्ताव शासन विचाराधीन होता. शासन या निर्णयान्वये सर्वाधीन क्रमांक एक अन्वये घोषित केलेल्या योजनेस मुदतवाढ देत असून सदर योजना पूर्वलक्षी प्रभावाने पुढील तीन महिन्याच्या कालावधीकरिता म्हणजेच दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ते तीस एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत कार्यान्वित राहील. या कालावधीकरिता प्रति लिटर रुपये तीन असे अनुदान अनुज्ञेय राहील. या संदर्भात शासन निर्णय क्रमांक एक दोन तीन येथील उर्वरित अटी व शर्ती कायम राहतील. उपरोक्त योजनेच्या अनुदानातील खर्च हा शासकीय दूध योजनांच्या मागणी क्रमांक पाच चोवीस झिरो चार दुग्ध व्यवसाय विकास याखालील असलेल्या एकोणतीस दूध खरेदी आणि उद्दिष्टाखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सदर योजनेकरिता अधिकाधिक निधी संदर्भात आयुक्त दुग्ध व्यवसाय यांनी आवश्यकतेप्रमाणे शासनास प्रस्ताव सादर करण्याची कारवाई करावी.
धन्यवाद मित्रांनो. म्हणजेच दुधाला जे अनुदान देणार आहेत ते तीन महिन्याची वाढ करण्यात आलेली आहे. धन्यवाद. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.